नमस्कार. सायली खूपच अस्वस्थ असते, कारण मधुभाऊंची तब्येत खूपच क्रिटिकल असते. त्यावेळेला सायली देवी आईच्या मंदिरात अनवाणी पायाने चालत जात असते. तेव्हा अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्ही असं काय करताय? माझं ऐका ना, असं नका ना करू. असं वागून तुम्ही स्वतःलाच त्रास करून घेताय. मिसेस सायली चला तुम्ही गाडीत बसा, आपण गाडीने जाऊया. तेव्हा लगेच सायली बोलते, नाही, मी गाडीत बसणार नाही. आजपर्यंत मी तिच्यावरती खूप विश्वास ठेवला आहे आणि तो विश्वास तिने आज सार्थी ठरवायचाच आहे. कारण काहीही झालं तरीसुद्धा माझा एकमेव आधार म्हणजे माझे मधुभाऊ. तुम्हाला तर माहितीच आहे ना अर्जुन सर, मी माझ्या मधुभाऊंशिवाय नाही जगू शकत. आणि त्याच मधुभाऊंना जर का तिने माझ्यापासून हिरावून घेण्याचा प्रयत्न केला ना, तर मग मी शांत नाही बसणार. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली मला सगळं काही समजतंय, पण प्लीज असा आतताईपणा करू नका ना. मिसेस सायली चला तुम्ही गाडीत बसा. पण काहीही केल्यास सायली गाडीत बसत नसते. तेवढ्यात तिच्या पायाला एक काच तुटलेली असते आणि तिच्या पायातून रक्त आलेलं असतं. त्यावेळेला ती मोठ्याने ओरडते. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली बसा, तुम्ही ऐकत का नाही माझं? पण सायली मात्र काहीच ऐकायला तयार नसते. अर्जुनने सायलीच्या पायात टोचलेली काच मात्र काढलेली असते. त्यावेळेला लगेच सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर प्लीज मला थांबवू नका. तेव्हा अर्जुन बोलतो, नाही, मी तुम्हाला थांबवणारच नाही. तुम्हाला काय करायचं आहे ते करा मिसेस सायली, कारण तुम्ही माझं ऐकणारच नाही. मिसेस सायली तुम्ही असं का करताय? तेव्हा सायली बोलते, माझा विश्वास आहे आणि माझा हा विश्वास ती कधीच हरू देणार नाही, मला माहिती आहे. तर इकडे डॉक्टर मधुभाऊंवरती उपचार करत असतात. त्याच वेळेला रविराज, प्रतिमा सगळेजण हॉस्पिटलमध्ये असतात. त्यावेळेला कल्पना प्रतिमाला बोलते, सायली, सायली कुठे आहे? ती का दिसत नाही? त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, सायली, सायली मगाशी तावातावाने कुठेतरी निघून गेली. तिच्यासोबत अर्जुन आहे, काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, काळजी कशी करायची नाही? काळजी तर वाटणारच ना. त्या पोरीच्या मनात नक्की काय चालू आहे देवच जाणे. देवी आईने त्या पोरीच्या हाकेला हाक द्यावी. तेव्हा मात्र रविराज म्हणतात, मला माहिती आहे ना सायलीचं मधुभाऊंवरती खूप प्रेम आहे आणि ती त्यांचा जीव वाचवण्यासाठी काहीही करेल. तर इकडे प्रिया मात्र खूप खुश असते. ती म्हणत असते, एकदा जर का हा म्हातारा दचकला तर सगळं काही संपलं आणि मला तेच पाहिजे. हा म्हातारा तर जिवंत राहिलाच नको.
तेवढ्यात अश्विन तिथे आलेला असतो आणि अश्विन बोलतो, तन्वी काय बोलतेस तू? तू मधुभाऊंबद्दल असं का बोलतेस? तन्वी, मला माहिती आहे मधुभाऊ तुझ्यासोबत खूप वाईट वागले असतील, पण एखाद्याचा जीव जावा अशी प्रार्थना कधीच करू नकोस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन अश्विन प्लीज समजून घे. अरे मी काही त्यांचा जीव जावा म्हणून प्रार्थना करत नव्हते, पण एखादा माणूस जर का आपल्याशी वाईटच वागला हे आपल्याला माहिती आहे आणि तरीसुद्धा जर का आपण त्याच्यासाठी प्रार्थना करायची तर हे माझ्या तत्वात बसत नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, चुकतेस तू, खरंच चुकतेस आणि तुझ्या या चुकीचा त्राससुद्धा होतोय. कसं तुला सांगू मी, मला तेच कळत नाही. तन्वी, हे असं वागणं मला पटत नाही. मलासुद्धा मधुभाऊंचा राग आहे कारण ते तुझ्याशी चुकीचं वागलेत, पण आता माझ्या मनाला पटतंय की तूच काहीतरी चुकीचं केलं असणार. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अरे वा अश्विन, तू सुद्धा आता मलाच बोलायला लागलास का? मला असं वाटलं होतं की ह्या घरात एकमेव व्यक्ती आहे जो माझी बाजू घेतो, पण नाही, तुला सुद्धा आता त्या सगळ्यांचंच म्हणणं पटायला लागलं. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पुरे झाला तन्वी. खरं सांगू का तन्वी, मला ना तुझ्या याच गोष्टीचा त्रास होतो. का असं वागतीयस तू? का स्वतःला त्रास करून घेतेस? तेव्हा पूर्णाजी बोलते, अश्विन अरे काय चाललंय तुमचं? अरे काय एवढे मोठमोठ्याने भांडताय? अरे जरा तरी विचार करा ना, घरात प्रसंग काय आणि तुम्ही काय करताय? तेव्हा लगेच प्रिया बोलते, काय प्रसंग आहे घरात? काय गरज आहे? तो माणूस गेला काय आणि राहिला काय, तुम्हाला कशाला एवढं एवढं रडत बसायला पाहिजे? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तन्वी बस, काय चाललंय तुझं? अगं मला मान्य आहे तुला मधुभाऊंबद्दल प्रेम नाही, अगं पण तू तर त्यांच्या जाण्यावरतीच टपलेस, असं का वागतेस तू तन्वी? तन्वी एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, मधुभाऊंबद्दल एकही वाईट साईट शब्द बोलायचा नाही, कारण काही झालं तरी मधुभाऊंच्या जीवाला काहीच होणार नाही. तू कितीही प्रार्थना कर तरी सायलीच्या हाकेला देवी आई हाक देणारच. हे ऐकताच तन्वीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर इकडे सायली अनवाणी पायाने चालत देवी आईच्या मंदिरात पोहोचलेली असते. ती देवी आईला म्हणत असते, देवी आई पुरे, देवी आई आजपर्यंत मी तुझी कायम सेवा केली, तुझ्याकडे काहीच मागितलं नाही, तू जे जे दिलंस ते आनंदाने स्वीकारलं, प्रत्येक संकटाचा सामना केला, पण आता मात्र तू माझ्या प्रेमाचीच व्यक्ती जर का माझ्यापासून हिरावून घेण्याचा प्रयत्न करत असशील तर मग मी शांत कशी काय बसू? देवी आई तू काहीही कर पण माझ्या मधुभाऊंना मात्र माझ्याजवळ परत दे. काहीही कर देवी आई, पण तू माझ्या मधुभाऊंना मला सोपव. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, सायली सायली तुम्ही बसा, देवी आई ऐकेल ना तुमचं, काही होणार नाही आपल्या मधुभाऊंना, तुम्ही कशाला काळजी करताय?
तेव्हा सायली बोलते, पुरे झालं अर्जुन सर, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. मला खरंच आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेवढ्यात इकडे डॉक्टर बाहेर आलेले असतात. त्यावेळेला कल्पना डॉक्टरांना विचारते, डॉक्टर साहेब कशी आहे मधुभाऊंची तब्येत? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, खरं सांगू का, काळजीचं कारण काहीच नाही, मधुभाऊ कोमातून बाहेर आलेत, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा मात्र प्रतिमाला खूपच आनंद होतो. त्यावेळेला प्रतिमा रविराजना म्हणते, रविराज पटकन पटकन अर्जुनला फोन लावा आणि सायलीला हे सांगायला सांगा. तेव्हा रविराज अर्जुनला फोन लावतात. तेव्हा अर्जुन फोन उचलतो. अर्जुनने फोन उचलल्यानंतर लगेच तो बोलतो, सिनियर काय झालंय, मधुभाऊ ठीक आहेत ना? त्यावेळेला लगेच रविराज म्हणतो, सायली कुठे आहे, सायलीला घेऊन लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये ये, कारण मधुभाऊ कोमातून बाहेर आलेत. हे ऐकताच अर्जुनचा आनंद गगनात मावेनासा होतो. त्यावेळेला सायली बोलते, अर्जुन सर काय झालं? त्यावेळेला अर्जुन बोलतो, मिसेस सायली, तुमची प्रार्थना, तुमची हाक देवी आईने ऐकली, देवी आईने तुमच्या हाकेला ओ दिलंय, मधुभाऊ कोमातून बाहेर आलेत, चला ते तुमचंच नाव घेतायत, आपल्याला लवकरात लवकर तिथे पोचलं पाहिजे. तेव्हा सायली देवी आईच्या समोर हात जोडते आणि म्हणते, देवी आई तू आज मला नाराज केलं नाहीस. खरं सांगायचं तर माझासुद्धा नाईलाज होता म्हणून मला तुझ्याशी असं वागावं लागलं. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, चला मिसेस सायली चला. तेव्हा सायली बोलते, हो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की कल्पना आणि प्रतिमा मधुभाऊंच्या रूममध्ये आलेले असतात. त्यावेळेला मधुभाऊ बोलतात, साऊ कुठे आहे माझी साऊ, माझ्या साऊला बोलवा ना. तेव्हा प्रतिमा बोलते, मधुभाऊ तुमची साऊ येतच असेल, आत्ताच येईल थोड्या वेळात. आणि तेवढ्यात सायली मोठ्याने हाक मारते, मधुभाऊ. तेव्हा मधुभाऊ सायलीकडे बघतात. त्यावेळेला सायली मधुभाऊंजवळ जाते आणि त्यांना म्हणते, बरं वाटतंय ना तुम्हाला, किती घाबरवलं होतं तुम्ही मला, असं परत करायचं नाही या मधुभाऊ, मला सोडून जायचा विचार वगैरे करायचाच नाही. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, बाळा मी तुला सोडून कधीच जाणार नाही, तू अजिबात काळजी करू नकोस, जोपर्यंत माझं मिशन पूर्ण होत नाही तोपर्यंत तरी मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, तुम्ही मला सोडून कुठेच जायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता मधुभाऊ शुद्धीवर तर आलेच आणि कोमातून सुद्धा बाहेर आलेले आहेत, म्हटल्यावरती प्रियाचं काही खरं नाही. आता तर मालिकेत पाहण्यासारखं खूप काही आहे आणि खूप मजासुद्धा येणार आहे. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.